मित्रांनो, आपल्या समोर बसलेत गुड्डू शेठ आणि सोहेल शेठ. दादा नमस्कार. आज एक खूप चांगली गाडी झाली आहे उसरण्याच्या मैदानामध्ये. आपला विमान, त्याच्यासोबत पळाला संदीपभाई माले यांचा अर्जुन आणि समोर मग खूप चांगली गाडी, म्हणजे अतिशय कौतुक करावं तितकं कमी आहे त्या गाडीचं.
अर्जुन. हां,
भुंगा आणि सुंदर आपला गुलाल झालेला आहे.
भुंगा आणि सुंदर.
काय बोलाल आजच्या गुलालाविषयी?
मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि गुलाल झाला, मला पण आनंद आहे. आणि पुढच्या शर्तीसाठी त्यांना पण मी शुभेच्छा देतो.
शुभेच्छा.
आणि ते पण काय आपल्या घरचेच नंदी आहेत. आमची शर्यत आहे ना एकदम मैत्रीपूर्ण आणि एकदम संबंध आहेत त्यांचे, आदनांचे त्यांचे एकदम जवळचे संबंध आहेत. शर्यत एकदम म्हणजे असं पुसून मैत्रीपूर्णच झाली. आणि काय जो जिंकलो त्याचा एकदम आनंद केला थोडा, काय जल्लोष नाही जास्त, काय नाही.
कुठंतरी मी बघतो ना, आपल्या मुंबईमध्ये खूप चांगला खेळ चालला आहे. गाडा मालक आज जरी आपली गाडी समोरून पळाली, उद्या सकाळी पायऱ्यात पण पळतोय आणि या खेळाची आपल्या मुंबईला गरज होती काही कालापासून, आता ती झालेली आहे.
हां, तर हा खेळलाच पाहिजे होता, कारण याच्यामध्ये वाद नाही. आणि पहिले कसे वाद व्हायचे, कारण इथं जल्लोष झाला मग तो गाडी पकडायची असा आहे. आज कसं आहे म्हणजे आमच्या विरुद्ध ते झाली गाडी झाली, आम्ही उद्या त्यांच्या पायऱ्यात पण पळू शकतो जर त्याही मागितलं तर, असं आहे. हा खेळ मुंबईमध्ये पाहिजेच होता आणि हा चालू झाला, त्याच्यामुळे खूप चांगली गोष्ट आहे.
चालू झालं.
कारण आता वाद इथे याच्यामुळे कुठं कमी होतील.
याच्या मागचं सर्व श्रेय म्हणजे तुम्हाला गाडा मालकांना आणि आपल्या संघटनेला असेल, काय बोलाल?
हां.
आता कसं आहे, आता कमिटी आहे ना आमची लय मजबूत झालेली आहे, त्यामुळे आता भांडणं पण नाही होत ना. भांडणं झाली पण नाही पाहिजेत. खेळ आहे, खेळाच्या हिशोबाने खेळा तुम्ही, भांडणं नको करू, हेच बोलणं आहे आमचा.
कुठेतरी गुड्डू शेठ आज जो भुंगा पळतोय, मला वाटतं उजवीला पण त्याचा फेरा पळालेला आणि दोन्ही साईडनं विमान पण तितका स्पीड लावतोय.
दोन्ही साईडने पळतोय तो.
काय सांगाल, याच्या पुढे ही गाडी दिसेल का मला?
आता मालकांचा जर फोन आला तर आम्ही 100% गाडी पळवणार. ते कसं, ते बी आमचे मित्र असे
आणि जो विमान होता ना, मला वाटतं पावसाळ्यामध्ये तुम्ही नाही पळवला त्याला, थोडा आजारात होता, पण आता त्यांनी जी गती लावली ना, जी मागच्या सीझनला जो विमानाची चर्चा होती ना, तीच चर्चा चालू झालेली आहे आता.
ना आम्ही बरोबर आहे. कसं आहे, आता आम्ही पावसाळ्याला घाटावर बैलांना पाठवत नाही, मी आमच्या गोट्यावर ठेवतो. कसं आहे, आमच्या डोळ्यासमोर आलेला ते बरा. व्यायामचं असं आहे का पवनी टाकतो, पोरा चालवायला पण नेतात आणि गाड्याला पण झोपून चालवतो आम्ही, त्याचा काही विषय नाही ना. बैल आरामावर असला तेवढा बरा आहे आम्हाला.
जी गाडी झाली भुंगा आणि सुंदरबद्दल काय बोलाल तुम्ही?
ते पण गाडी चांगली पळतोय. आज भोंग्याचा बोलला तर एक नंबरलाच आहे भोंगा पण, आणि सुंदर पण चांगला पळतो. गाडी मित्रपूर्ण झाली ना. अशीच गाडी चिरी बिरीची नाही खेळायला पाहिजे कोणीतरी. कसं आहे, गुलाल झाला ते बरं आहे आपल्याला.
बघा ना, आता ही गाडी तुमची बॅनरवर जमली ती ना, 2 दिवस या गाडीची चर्चा होती, कुठेतरी प्रेक्षक खेचून आली ही गाडी बघायला.
नाही बरोबर आहे. कसं आहे, सगळ्यांना हौस असते का मोठी गाडी आता कोण जिंकेल ना कोण नाही, ते झाल्यानंतरच आपल्याला माहिती पडते.
न गुलाल झाला तेवढाच बस आहे आपल्याला.
विमानबद्दल काय बोलाल? खरेखर अतिशय
ना आता विमानचा जेवढा बोलला तेवढा कमी आहे. कसं असं बैल आम्हाला आयुष्यात दुसरं परत लागणार नाही असं मला ते वाटते. माझ्याकडे लय बैलं आली, 13-14 बैला होती, ते सगळी विकून मी 4च बैलं ठेवली. आज सुलतान माझ्याकडे 10 वर्ष झाली आहे, अजून पण मी ठेवलेला आहे. तो पलत नाही तरी पण मी त्याला ठेवलेला आहे. का आपला त्याने लय नाव केला त्या हिशोबाने आम्ही त्याला घरीच बसून ठेवलेलं आहे.
जी बॅनरवर गाडी जमली चारी बैलं सांगून, तर म्हणजे कोणी पुढाकार कोणी घेतला, तुम्ही का संदीप भाईनी घेतला आणि तुमच्याकडनं पैरा मागला?
नाही संदीप भाई, आता ते आता झाला बोलणं आदनानचं आणि ते कसं नियोजन मी नाही करत, आदनानच करतो. त्या हिशोबाने ते त्यांचं काय आता बोलणं झालं असेल ते.
अर्जुनबद्दल काय बोलाल?
अर्जुन बोलला ते टॉपचं हे आहे ना नंदी आहे ते ना, घाटावर बोलला ते पलतेत ना तो ना, मुंबईला पण चांगला पलतो, चांगला बोलला ते नम्राचा खेळ खेळतो तो.
कुठंतरी आजची ही गाडी आठवणीत राहील.
आठवण येत राहिला. कसं आहे सगळ्यांना दोन्ही बैलांना गुलाल भेटला ते पण बरं आहे, ते चांगलं वाटलं सगळ्यांना.
प्रवीण दादाचा जो आयोजन असतो उसडण्याचा, या आयोजनाविषयी काय बोलाल?
प्रवीण दादाचा एक नंबर आयोजन असतो उसटण्याचा न, कधीच टेन्शन नसतो त्यांच्या मैदानाला. काय ते झाला बोनोली झाला, पिसारवे झाला आमचा, आता माऊची फाटी पण चांगली आहे, सगळे आता बरं आहे.
आता आपले काही दिवसापूर्वी आपले विष्णू शेठ पाटील यांचा एक दुःखद निधन झाला, काय बोलाल त्यांच्याविषयी?
निधन झालं. माणूस लय चांगला होता, कधी पण भेटला का मला आवाज द्यायचा, काय बोलतो काय नाही. मी पण जाऊन दोन शब्द बोलणं करायचा त्यांच्याशी. असं मोठा शकरेवाला होता आणि जुना शकरेवाला होता. आज त्यांच्याशी बोलायचे तर आम्हाला पण बरा वाटायचा.
कुठेतरी आपण काय म्हणजे त्यांच्याकडनं प्रेरणा घेतलेली आहे का अशी?
नाही ते आपल्याला चांगलंच बोलायचे असं, पण माणूस चांगला होता. बाबांची आठवण काही मिळेल आम्हाला.
चालेल, धन्यवाद. खूप चांगला गुलाल घेतला आणि आता आता ही शेवटचीच गाडी आहे का याच्यापूर्वी पण पळणार आहे?
नाही आता ते एकच आम्ही शरद करू का की बैलाच्या पायाला पण थोडा लागलेला आहे न, जाऊ आता बघू पुढच्या मैदानाला कसं काय होतं. तर
मोठी मोठी मैदानं मुंबईमध्ये होतात, कुठेतरी ते आकर्षक एक चषक सुद्धा ठेवलं जातात की ती ट्रॉफी आपल्याला आल्यानंतर ती आठवणीची राहून जाते. काय बोलाल त्यांच्याविषयी?
अरे लय चांगला वाटतो ना आपल्याला, ते काहीतरी बैलाजवळचे आपल्याला काहीतरी गिफ्ट येतो ना, त्या हिशोबाने चांगलं आहे.
बघा ना, आज आपली मुंबईची बैला काही घाटावर जातात, पलतात, तिकडनं काही घेऊन येतात, पण जे आता मुंबईमध्येच आपल्याला गरज होती काही सन्मान चिन्ह किंवा काही भेटलं जातं, तर आपल्या घरामध्ये ती बघितल्यानंतर आपल्याला आठव येतं की ही गाडी या मैदानाला पळालेली आहे.
हा आपल्याला बी आठवण राहतो ना, आपल्याला बी बरं वाटतो ना काही आपल्याला काहीतरी गिफ्ट आलेलं आहे बैलापासून.
मुंबईला काही आता पुढची नियोजन काही सांगाल का?
नियोजनचं आता काय मी बोलू नाही शकत का की नियोजन मी ना आदनन करतो. आता काय पुढचं समजेल, आता बैलाच्या पायाला पण लागलेला आहे थोडा, कसं होते काय नाही ते पुढचं मैदान कारू नाही करू त्या हिशोबाने.
चालेल, खूप चांगला गुलाल घेतला, तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.